देशाची सेवा करून जन्मगावी परतणाऱ्या जवानांचा अफलातून केला सन्मान. अनिल वानखडे या जवानानं पंचवीस वर्ष देशाची सेवा केली. सेवानिवृत्त झाल्यानंतर अकोट गावात काढली जंगी रॅली. नव्या पिढीने देशाची सेवा करावी असे अनिल वानखडे यांचे आवाहन. पंचवीस वर्ष बी एस एफमध्ये देशाची सेवा करणाऱ्या अनिल वानखडे अखेर सेवानिवृत्त झाल्यानंतर आपल्या जन्मभूमीत परतले असता त्यांची जंगी रॅली काढून त्यांच्यावर पुष्पांची उधळण करण्यात आली. अकोट गावी अनिल वानखडे यांच्या मूळगावी नातेवाईक नागरिकांनी जल्लोष करून बी एस एफ सेवानिवृत्त जवान अनिल वानखडे यांचा शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जंगी सत्कार केला. आजच्या नव्या पिढीनं भारतीय सैन्य दलात भरती होऊन देशाची सेवा करावी असं आवाहन अनिल वानखडे यांनी केलं आहे.
मी अनिल तुळशीराम वानखडे, गाव रुईखेड राहणारा असून मी सन दोन हजारमध्ये एकोणीस सात दोन हजारमध्ये शिपाईमध्ये भरती झालो. शिपाईमध्ये भरती होऊन आज मी हेड कॉन्स्टेबल बनून या पदावर सेवानिवृत्ती घेतली. त्याबद्दल जे गावा माझी मिरवणूक निघाली, गावामधून मिरवणूक निघाल्याबद्दल सर्व गावकरी लोकांनी, शहरकरी लोकांनी, शहरातील लोकांनी सर्वांनी सन्मान दिला, गुलदस्ते देऊन माझं स्वागत केलं आणि मी त्यांचे असे आभारी मानतो की आणि येत्या भविष्यामध्ये मी पण जे असे सेवानिवृत्त लोक किंवा रिटायरमेंट लोक येणार आहेत, ते सुपरनॅशनल लोक जे येतील त्यांच्यासाठी मी भरपूर अशी मदत करील आणि त्याच्यासाठी हमेशा सदैव तयार राहील, हेच मी म्हणजे विनंती करतो. जय हिंद, जय भारत.